मित्रांनो, सध्या पावण्या पावसानं सर्व महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. एवढा धुमाकूळ की भीतीनं सर्वांची गाळण उडालेली आहे. तीन चार वर्षात होणार नाही एवढ्या शेतकऱ्यांच्या जे पशुधन आहे ते बळी गेलेलं आहे किंवा गरीब बिचार जे शेतमजूर आहे किंवा शेतकरी आहेत त्यांच्या अंगावर विजा पडून त्यांचे बळी गेलेले आहे. हा जर विचार केला तर अत्यंत दुःख होतं की जो शेतकरी सर्व जगाचा पोशिंदा आहे आणि त्याच्याच नशिबात काय की बळी जाणं, त्याच्यासारखी दैना कोणाच्या पदरात नाही. मित्रांनो, खरोखर हे जर चित्र पाहिलं तर इथं सरकार तर शेतकऱ्याच्या मागं नाहीच, पण निसर्गसुद्धा आता हात धुवून शेतकऱ्याच्या मागं लागलेला आहे. खरं म्हणजे ज्यानं आत्महत्या करावी तो आज आत्महत्या करत नाही आणि जो प्रामाणिक आहे, जो इमानदारीनं कष्ट करतो, जो दुसऱ्याचे पोट भरतो त्याला मात्र बळी जावं लागतं. हा कुठला न्याय म्हणा हे बिलकुलच लक्षात येत नाही. हा देवाचा न्याय की सरकारचा न्याय की निसर्गाचा न्याय हेच कळत नाही. तुम्ही कुठलाही पेपर उघडा, शेतकऱ्याच्या आत्महत्या शिवाय एकही पेपर तुम्हाला सापडणार नाही. प्रत्येक पेपरवर ठळक बातम्या असतील. या शेतकऱ्यानं कर्जाला कंटाळून आत्महत्या केली किंवा त्याचं पशुधन हे विजेमध्ये गेलं, तो हातबल झाला आणि त्यानं आत्महत्या केली. आणि खरं म्हणजे ज्यांच्यामुळं शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आली, टाईम आला, ते सरकार, ते नेते मंडळी मात्र खुशाल आहे, मजेत आहे. म्हणजे चोराला सोडून संन्याशाला फाशी अशातला हा प्रकार आहे. खरोखरच मित्रांनो, ही परिस्थिती पाहिली तर मी तर हे म्हणेल की जर जन्माला येणं माणसाच्या हाती जर असतं तर परमेश्वराला म्हटलं असतं, देवा भल चार दोन वर्ष.
किंवा वीस पंचवीस वर्ष मी स्वर्गातच राहतो, पण मला शेतकरी म्हणून जन्माला घालू नको. एवढं पाप आज शेतकऱ्याच्या जणू माथी आलेलं आहे. शेतकरी होणं गुन्हा आहे म्हणून आणि शेतकऱ्याचा वाली कुणीच राहिला नाही. फक्त निवडणुका आल्या की शेतकऱ्याचा उदो उदो करतात. शेतकरी बळीराजा आहे, पण त्या बळीराजाचाच बळी हे सरकार घेतं आणि आमचा शेतकरी राजा मात्र भूलथापात राहतो. म्हणून जर खरोखर जो जगाचा पोशिंदा आहे त्याला जर वाचवायचा असेल तर सरकारनं सुद्धा यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. त्याच्या मालाला भाव देणं गरजेचं आहे. खता मुतावर जी सबसिडी आहे ती सुद्धा म्हणजे अत्यंत कमी किमतीमध्ये हे देणं भाग आहे, तरच माझा बळीराजा वाचेल. नाहीतर इथून पुढं प्रत्येक पेपरचं पान हे असंच शेतकरी आत्महत्येनं रंगलेला राहील आणि म्हणा वाटेल की नेता तरला आणि शेतकरी हरला, त्याच्या पदरी हरच आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओतले जे विचार आहे मला खरोखरच खरे वाटले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असल्या तर कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.